नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे Swami dayanand saraswati. यांचा जन्म झाला आहे 12 फेब्रुवारी 1824 रोजी, तर मृत्यू आहे 30 ऑक्टोबर 1883चा. मूलशंकर अंबाशंकर तिवारी हे त्यांचे पूर्ण नाव होते, हे महत्त्वाचे आहे. त्यांचे वडील होते अंबाशंकर, हे कौदिच्य ब्राह्मण होते, तर आई होते अमृतबाई. ते पूर्ण जीवन अविवाहित राहिलेले आहे. त्यांचे जन्मगाव होते टंकारा, हे मोरवी संस्थान गुजरात येथे येते. जन्मगाव महत्त्वाचे आहे. ते शालेय शिक्षणापासून वंचित होते. तथापि वयाच्या 14व्या वर्षी त्यांना यजुर्वेद हा ग्रंथ पूर्ण कंठस्थ होता. यांना आपण आक्रमक आणि निर्भय धर्मसुधारक म्हणून ओळखतो. याशिवाय ते कुशल संघटक आणि आर्य समाजाचे संस्थापक होते, हे महत्त्वाचे आहे. आता बघूया Swami dayanand saraswati यांचे कार्य. वैदिक धर्माचा प्रचार करणे आणि समाजातील अंधश्रद्धा दूर करणे हे त्यांचे मुख्य ध्येय होते. नंतर आपले विचार पसरवण्यासाठी त्यांनी अहमदाबाद, बडोदे, पुणे, मुंबई आणि दिल्ली येथे प्रवास केला. त्यांनी 10 एप्रिल 1875 रोजी मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना केली. arya samaj त्याची स्थापना कधी झाली आणि कुठे झाली हे महत्त्वाचे आहे. त्यांनी सत्यार्थ प्रकाश या ग्रंथाची रचना केली. वेदातील तत्त्वज्ञान सोप्या भाषेत सांगण्यासाठी हा ग्रंथही महत्त्वाचा आहे. याशिवाय त्यांनी अनेक शैक्षणिक संस्था, गुरुकुले आणि अनाथालय सुरू केली आर्य समाजातर्फे. त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी गृहत्याग केला. यासाठी कारणीभूत होते काही प्रसंग. पहिला प्रसंग ठरला होता शिवरात्रीचा. त्यांनी मंदिरात शंकराच्या पिंडीवर उंदीर फिरताना पाहिले. जी मूर्ती स्वतःचे रक्षण करू शकत नाही ती भक्तांचे रक्षण कशी करणार या विचाराने त्यांचा मूर्तीपूजेवरील विश्वास उडाला होता. दुसरा प्रसंग होता त्यांच्या बहिणीच्या मृत्यूचा. तिचा मृत्यू वयाच्या अवघ्या 14व्या वर्षीच झाला होता कॉलरा या रोगाने. त्याच्यानंतर त्यांच्या काकांचाही मृत्यू झाला 3 वर्षानंतर, तोही कॉलरा या रोगाने. या घटनांच्या परिणामस्वरूप त्यांच्या मनामध्ये जीवन आणि मृत्यू याबद्दल तीव्र जिज्ञासा निर्माण झाली होती. यामुळे त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी गृहत्याग केला. गृहत्याग केल्यानंतर त्यांनी गुरुच्या शोधात भारतभर भ्रमंती केली. त्यामध्ये त्यांनी अहमदाबाद, बडोदा, हरिद्वार, काशी, कानपूर अशा ठिकाणी प्रवास केला. त्यांनी नंतर स्वामी पूर्णानंद यांची भेट घेतली. त्यांचे शिष्यत्व स्वीकारून त्यांनी मूलशंकर हे नाव बदलून Swami dayanand saraswati हे नाव धारण केले, महत्त्वाचे आहे. योग्य गुरुच्या शोधात त्यांनी 15 वर्षे भारतभर प्रवास केला. स्वामी पूर्ण शर्मा यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी मथुरेत पोहोचले. मथुरेत आल्यानंतर त्यांनी स्वामी विरजानंद यांचे शिष्यत्व स्वीकारले. स्वामी विरजानंद महत्त्वाचे आहे, कारण यांच्याकडूनच त्यांनी वेद आणि इतर धर्मग्रंथाचे सखोल ज्ञान घेतले होते. आता बघूया Swami dayanand saraswati यांनी चालवलेली शुद्धीकरण चळवळ आणि वैदिक ज्ञानाचा प्रसार. त्यांच्या मते वेद हे सर्वश्रेष्ठ, पवित्र आणि ईश्वरीय ज्ञान होते. त्यांनी भारतीयांना वेदाकडे परत चला अशी शिकवण दिली. हे घोषवाक्य महत्त्वाचे आहे. त्यांनी प्रवचनाद्वारे मूर्तीपूजा, जन्मजात जातीभेद, यज्ञातील पशुहत्या आणि निरर्थक रूढी ज्या होत्या त्यांच्यावर जोरदार टीका केली. 1869मध्ये त्यांनी काशी येथील सनातनी ब्राह्मण पंडितांसोबत शास्त्रार्थावर वादविवाद केला. यामुळे त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती.
नंतर त्यांनी ख्रिश्चन आणि इस्लाम धर्म स्वीकारलेल्या हिंदूंना शुद्धीकरण करून पुन्हा हिंदू धर्मात आणले होते. त्यांची ही शुद्धीकरण चळवळही महत्त्वाची आहे. आता बघूया Swami dayanand saraswati यांचे स्वातंत्र्यप्रेम. 1857चा जो उठाव होता तो अयशस्वी झाल्यानंतर त्यांनी भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत जागृत ठेवली होती. ब्रिटिशांना भारतातून हाकलण्यासाठी सशस्त्र क्रांती हाच एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होती. arya samaj आणि गुरुकुल हे दोन्ही राष्ट्रभक्तांना सशस्त्र क्रांतीसाठी प्रेरणा आणि प्रशिक्षण देणारे केंद्र बनले होते. त्यांचे अनुयायी होते स्वामी श्रद्धानंद, लाला लजपतराय, लाला हरदयाल इत्यादी. हे सर्व नेते क्रांतिकारक आणि आर्य समाजी होते. हे तीनही नेते महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. आता बघूया आर्य समाजाबद्दल. आर्य समाजाची स्थापना झाली 1875मध्ये 10 एप्रिल रोजी. स्थापना झाली मुंबई येथे. आर्य समाजाचा उद्देश होता समाजातील सर्व घटकांना एका सूत्रात बांधणे, धार्मिक आणि सामाजिक सुधारणा करणे, हे लक्षात ठेवा. संपूर्ण देशाला जोडण्यासाठी त्यांनी हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचे स्थान मिळावे असे त्यांचे स्पष्ट मत होते. नंतर धार्मिक आणि सामाजिक सुधारणाबरोबर त्यांनी शैक्षणिक सुधारणावरही भर दिला होता. उत्तर भारतात आर्य समाजाने चालवलेले शिक्षण प्रसाराचे कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले होते. यामध्ये फक्त स्थापना आणि उद्देश लक्षात ठेवा. आता बघूया Swami dayanand saraswati यांची चतुसूत्री. त्यांच्या मते सर्व मानव एक, सर्वांचे देव एक, सर्वांचा धर्म एक आणि पृथ्वी ही माता एकच आहे. ही चतुसूत्री होती Swami dayanand saraswati यांची. स्त्रियांना अज्ञानात ठेवणे हे भारताच्या अधपतनाचे मुख्य कारण आहे असे त्यांचे मत होते. जोपर्यंत स्त्रिया पडदा पद्धतीसारख्या मूर्ख रूढीचे बंधन तोडत नाही तोपर्यंत त्यांची प्रगती अशक्य आहे अशी त्यांची धारणा होती. नंतर स्त्री ही कुटुंबाची स्वामिनी आहे आणि तिला समाजात सन्मानाचे स्थान, तिचे अधिकार मिळालेच पाहिजे असे त्यांना वाटे. सीता सावित्री यांच्या सद्गुणांमुळे त्या चिरस्मरणीय झाल्या, त्या पडद्यामुळे चिरस्मरणीय झाल्या नाहीत, यामुळे त्या आदर्श होत्या असे त्यांचे मत होते. आता बघूया त्यांची ग्रंथसंपदा. पहिला ग्रंथ होता सत्यार्थ प्रकाश. यामध्ये त्यांनी वेदांचा खरा अर्थ स्पष्ट करणारा 15 अध्याय असलेला हा प्रमुख ग्रंथ होता. नंतर येतो वेदभाष्य. वेदाचा अर्थ समजण्यासाठी हा लिहिलेला ग्रंथ होता. हा एक अपूर्णच ग्रंथ होता. फक्त नाव लक्षात ठेवा, सत्यार्थ प्रकाश, वेदभाष्य. नंतर संस्कार विधी. यामध्ये त्यांनी 16 संस्काराचे वर्णन केले आणि प्रयोग देणारा हा ग्रंथ होता. नंतर येतो महायज्ञविधी. दररोज करावयाच्या यज्ञाचे विवेचन करणारा हा एक लहान ग्रंथ होता. नंतर येतो गोकर्णानिधी. या ग्रंथातून त्यांनी करुण अंतःकरण दिसून येते. व्यवहार भानू त्यांच्या अनेक ग्रंथापैकी येतो एक होता. यामध्ये सत्यार्थ प्रकाश आणि वेदभाष्य लक्षात ठेवा. Swami dayanand saraswati यांच्याबद्दल आपण आता संपूर्ण माहिती बघितली. या लेक्चरची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. धन्यवाद.